नमस्कार, आज आपण पाहतोय प्रीती कंपनीचा मिक्सर ग्राइंडर. या मिक्सरसोबत येतात तीन जार, एक चटणी जार, एक मध्यम जार आणि एक मोठा जार. छोटा जार 400 मिली आकारात असून त्याचे झाकण पॉलिकार्बोनेट मटेरियलपासून बनविलेले आहे. हँडल अतिशय मजबूत आहे आणि स्टीलची जार क्वालिटी उत्कृष्ट आहे. या मिक्सरला थ्री वे लॉकिंग सिस्टीम असून सुरक्षिततेसाठी हे महत्त्वाचं फीचर आहे. मीडियम जार 1 लिटरच्या साईजमध्ये असून मोठा जार 1.5 लिटर क्षमतेचा आहे. जारच्या ब्लेड्स फिक्स आहेत, त्यामुळे ब्लेड लूज होण्याची आणि वारंवार घट्ट करण्याची कोणतीही आवश्यकता नाही. या मिक्सरला 2 वर्षांची संपूर्ण वॉरंटी आणि 5 वर्षांची मोटर वॉरंटी आहे. प्रीती प्राईम मॉडेल इतर मिक्सरपेक्षा 50% अधिक वेगाने ग्राइंडिंग करते. मिक्सरला तीन स्पीड कंट्रोल आहेत, नायलॉन कपलर आणि एअर कूलिंगसाठी व्हेंटिलेशन आहे. 1.5 मीटरची मेन सप्लाय वायर उपलब्ध आहे आणि 5 अँपियरचा प्लग आवश्यक आहे. सध्या एक्सचेंज ऑफर चालू आहे. आपण जुना मिक्सर एक्सचेंज करून नवीन प्रीती मिक्सर खरेदी करू शकता. फक्त रुपये 749 भरून इझी ईएमआयमध्ये RK इलेक्ट्रॉनिक्समध्ये दोन छोटे प्रॉडक्ट्स खरेदी करू शकता. आजचा व्हिडिओ आवडल्यास कृपया कमेंट करून सांगा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढील व्हिडिओमध्ये.